नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार एकवीस मे दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोज हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा फटका बसत आहे. त्यामध्ये आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा फटका बसत आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्याला जोरदार असा अवका पावसाचा फटका बसताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबतच कोकण किनारपट्टीला सुद्धा लागून काही भागामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लाम, तासगाव, कुचीमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे मित्रांनो. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की कराड, सा सातारा जिल्ह्यातील कराड, पाटण, विटा या भागामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. आज दुपारून या पावसाला सुरुवात होईल. सातारा जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यातील काही भागामध्ये जोरदार असा अवकाळी पाऊस पडत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. सोबतच काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे मित्रांनो. त्यासोबतच मुंबई उपनगरामध्ये सुद्धा आज अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे, तर काही ठिकाणी उष्णतेचे प्रमाणसुद्धा वाढताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबत जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, अकलूज, अक्कलकोट या भागामध्ये, सांगोला या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे मित्रांनो. आज दुपारून या पावसाचा जोरदार अशी तीव्रता वाढणार आहे, तर काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह वा वारा सु वाहण्याची वादळी वाऱ्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबत जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळेच हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आज आणि उद्या दोन दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या पिकांची काळजी घ्यावी असे हवामानाकडून अंदाज दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.